सिमेंटने भरलेल्या ट्रकला आग लागली आहे. आज रोजी दुपारी 2 वाजून 29 मिनिटांच्या सुमारास मौजे देवभाना फाट्याजवळ सिमेंटने भरलेल्या ट्रकला आग लागली आहे ची माहिती शिंदखेडा डेपोच्या वाहक सुनंदा ताई यांचा आपत्कालीन सेवा नंबरला कॉल आला. सदर घटनेची माहिती मिळताच धुळे महानगरपालिका अग्निशमन व आपत्कालीन सेवा विभागामार्फत दोन अग्निशमन वाहन, अधिकारी व कर्मचारी यांनी घटनास्थळी जाऊन संपूर्ण आग विझवली आहे. सदरील घटनेमध्ये कुठलीही जीवितहानी किंवा कोणीही जखमी नाही. तरी मिळालेल्या माहितीनुसार घटना झालेले वाहन हे रिद्धी सिद्धी ट्रान्सपोर्टचे होते. ते वाघोदा येथून नाशिककडे जात असताना हा अपघात झालेला आहे.